श्री स्वामी समर्थ जयशंकर आपण ऐकत आहात श्री शंकर गीता संतवर्य योगीराज सद्गुरू राजाधिराज श्री शंकर महाराज यांचे चरित्र महाराजांच्या इच्छेनेच आपण हे ऐकत आहात महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर आहे महाराज हसून दोन्ही हातांनी आपल्याला आशीर्वाद देत आहेत असं चित्र डोळ्यासमोर आणा आणि त्यांचं स्मरण करा जयशंकर अध्याय देखून महाराजांचे चरण भारावून गेलो मी त्यांना शरण पाठीवर माझ्या थाप मारून महाराज पाहू लागले थाप बसता पाठीवरती महाराज कृपेची ही पावती चड दिशी कळली मजप्रती आनंद मला वाटला भाग चरित्राचा जो लिहिला महाराज चरणी रुजू झाला महाराजांना फार आवडला साक्ष याची मिळाली ज्यांच्या पहा पाठीवर महाराज थाप मारणार त्यांचे कल्याण होणार नित्य अनुभवाची गोष्ट पेंटर कडलासकरांची प्रमिला बारामतीस मावशीकडे गेली तेथे भूताने झपाटली भूत नाचू लागले कधी ती आरडे ओरडे डोळे फिरवी इकडे तिकडे नंतर ती बेशुद्ध पडे घाबरून गेली मावशी देवर्षी अनेक उपाय केले सारे अगदी व्यर्थ केले सोलापुरे तिचं आणून सोडले सांगितले जे घडले ते पेंटर भस्मेना म्हणाले माझ्या मुलीस भूत लागले दाखव देवर्षीस भस्मे वदले पेंटर मनी हादरले आपणच महाराज असताना इतरत्र हिंडण्याच्या काय यातना कशास कोणापुढे याचना महाराज समर्थ असताना ऐसा त्यांनी विचार केला दुसऱ्या दिवशी एका लग्नाला जावयाचे होते परगावला पत्नी कन्येस आधी पाठविले लग्नास जाऊ लग्ना दिवशी ऐसा विचार करून मनाशी महाराजांच्या पाशी बसले दीप लावून गहीवरून आले पेंटरना कळवळून म्हणाले महाराजांना आपण समर्थ असताना भूत काढणे अशक्य का तुम्हीच माझ्या मुलीला तारा अथवा तुम्हीच तिला मारा तुमच्या मनास येईल तसे करा नाव राखा वा बुडवा ढसढसून पेंटर रडले महाराजांचे स्तोत्र म्हटले गुरु लिला पारायण केले नंतर गेले लग्नास इकडे वराडाच्या गोंधळात प्रमीला मोठ मोठ्याने ओरडत शंकर्या मी जाते मला सोड मारू नको समजला रे पळत वेशी बाहेर गेली शंकर्या आता चालले रे मी ओरडत बेशुद्ध पडली बाधा मुक्त झाली गोंधळात झाला गोंधळ हादरून गेले वराळ सकळ तेवढ्यात पेंटर झाले दाखल आनंद काय वर्णावा हाक ऐकली महाराजांनी वृत्त ऐकले सर्वांनी कडलासकर गेले भाराबुनी म्हणाले जय शंकर एका बाईचे पाय आखडले चालणे तिचे बंद झाले तिने साईबाबांचं सा सांगितले साईबाबा म्हणाले जा शंकर महाराजांच्या दर्शनाला दर्शनास येताच त्या बाईला व्याधी मुक्त झाल्याचा अनुभव आला बाई अत्यंत हर्षली उपासनी महाराज साकोरीत योगीराज विदेही सुविख्यात बुवाबाजी खटला कोर्टात त्यांच्यावरती चालला काही समाजकंटकांनी उपासनी महाराजांचं ठरविले भूंदू मुनी गुंतविले त्यांना बुवा प्रकरणी आनंदले कंटक नगरचे श्रोत्रिय वकील विख्यात त्यांना महाराज सांगत तुम्ही ही केस घेऊन हातात उपासनीना सोडवा श्रोत्रिय म्हणाले महाराजांस मी दिवाणी असे वकील क्रिमिनल केस ही असत कशी चालविता येईल महाराज म्हणाले श्रोत्रियास तूच चालविले पाहिजे ही वंदुन केस वंदून श्रोत्रियांनी महाराजांस केस तुफान रंगविली इतकी केस रंगविली जज्जांची मती गुंग झाली प्रेक्षक मंडळी थक्क झाली निर्दोष सुटले उपासने पाहून श्रोत्री यांची बुद्धिमत्ता अन आर्ग्युमेंटची कुशलता दिपून गेले सर्व अवलोकिता ब्रिटिश सरकार अपार समारंभपूर्वक ब्रिटिश सरकारने श्रोत्री यांचा सत्कार करूनी पदवी बार ॲट लॉ देऊनी गौरविले श्रोत्रिया श्रोत्रियांनी जाणले अशक्य ते शक्य केले कोर्टात माझे जे भाषण झाले जाणीव मज मुळीना कोर्टात महाराजच बोलत अशक्य ते शक्य करीत श्रोत्रिय महाराज चरणे धरत प्रसन्न झाले महाराज श्रोत्रियास महाराज विचारत काय तुझ माग हवे असत दत्त पादुका मज मिळाव्यात श्रोत्री बदले लगेच गाणगापूरच्या भस्मात महाराज हात घालत त्यातून पाषाण पादुका काढत श्रोत्रियांना दिल्याच अजूनही श्रोत्रियांच्या घरात दत्त पादुका उत्सव होत महाराज प्रभाव असा असत अतर्क्यापूर्वागाध शेख अब्दुल रज्जाक बियाबानी पोलीस खात्यात पोलीस असून धर्माचे ते असते ज्ञानी पुणे शहरी वास्तव्य साध्या वेशात बियाबानी दर्शनास गेले तू पोलीस आहे म्हणून ओळखले थक्क झाले बियाबानी त्यांचा गुरु कोण हेही सांगून गुरुंनी दिलेला मंत्र महाराजांनी त्यांना म्हणून दाखवला चकित बियाबानी झाले त्यांनी महाराजांना ओळखले महाराज प्रत्यक्ष अल्ला भले उद्गार त्यांचे अस महाराजांच्या भव्यत्वाची माहिती अत्यंत महत्वाची बियाबानी उत्स्फूर्तपणेची आनंदाने सांगत पाठकान दर्शन होत राम कोराड यांच्या रूपात क्षणात राम कोराड दिसत क्षणात प्रत्यक्ष महाराज नाना सोनटक्के यांच्या घरात महाराज एकदा बसले असत एक दाढीवाला संन्यासी येत महाराजांसमोर उभा तो सोनटक्क्यांना हो विचार तो विचारत महाराज कुठे सोनटक्के तर चकित होत पाहून कसा विचारतो संन्यासी तो निघून जात महाराज सोनटक्क्यांना म्हणत आत्ताच दर्शन द्यावयाचे नसतं संन्याशाला पहाया सोनटक्याना महाराज दिसत न दिसत संन्याशा जरी ते असत एकाच वेळी या घटना घडत एकमेकांविरुद्ध महाराज गेले काशीत ब्राह्मण महाराजांस अवलोकित ब्राह्मणांच्या मनात खळबळ उडत असले कसले महाराज वैदिक पट्टीचे ब्राह्मण महाराजांकडे गेले मिळून महाराजांचं सांगती ठासून काहीच करत तुम्ही ना नाही वैदिक आचार नाही वैदिक विचार वेदाचे महत्व अपार तुम्हा ठाऊक मुळीना महाराज शांत ऐकून घेत तिथेच एक मुलगी खेळत सागर गोटे होती झेलत तिला महाराज पुकारित त्या मुलीस म्हणाले महाराज हे भटुकडे जमले इथे आज वेदांचे ज्ञान त्यांना पाज सांग वेद समजावून मुलगी अशी बोलत होती जणू प्रगटला बृहस्पती जिभेवरनाचे सरस्वती व्यासच जणू बोलत व्याख्यान तिचे ऐकून वैदिक सगळे गेले थिजून महाराजांचे चरण धरून शरण गेले तात्काळ अक्लूज शुगर फॅक्टरीत दरवर्षी बॉयलर बिघडत जर्मन कंपनीचा मनुष्य येत नीट करून जात असे पाच सहा दिवसात काम तो पूर्ण करत रोजचा त्याचा पगार असत एक हजार रुपयेच इतर खर्च सर्व वेगळे दरवर्षी असेच चा चालले महाराजांनी हे पाहिले निष्कारण हा खर्च का महाराज म्हणाले या वर्षी तर नीट करून देतो हा बॉयलर घण आणून द्या मज सत्वर महाराज नीट करत तीन दिवस रात्री बारा नंतर घणाचे घाव घालून बॉयलर दुरुस्त केला तेव्हा पासून तर बॉयलर नाही बिघडला वाघोडलं जेव्हा महाराज जात तेव्हा तेथे सुगंध सुटत वाघोडास जेव्हा सुगंध येत महाराज तेव्हा जात तिथे महाराज येणे सुगंध सुटणे यांचा अन्योन्य संबंध असणे लोक ओळखीत पुरतेपणे महाराज येणे जाणत धनराज गिरजीस पैशाचे कोडे म्हणून आले महाराजांकडे महाराज शिवाय घोडे नडे पैसा द्या हो मज महाराज धनराजास सा सांगती पैशानेच समस्या वाढती नाना प्रश्न पैशानेच उद्भवती पैसा कारण दुखाचे पैशाने सुख शांती समाधान यांचे होत असे हवन पैशाचा नाद देह सोडून धनराज काही ऐके ना महाराजांनी धनराजास अगदी पुष्कळ दिला त्रास त्रास सोसूनही पैशाची आस त्याची कमी न त्याच्या घरी बेफाम पडले आजारी बेडके पडती जमिनीवरती साठवून ठेवण्यास सांगितले धनराजांनी मोठे घमेले महाराजांच्या बेडक्यास ठेवले घमेले बेडक्यांनी भरले महाराज बेडके ओगत महाराज म्हणाले धनराजास थुंकी बेडके पिऊन टाक धनराजांनी न करता विचार पिऊन सर्व टाकले धनराजास म्हणाले महाराज आता होशील तू धनराज आणि खरोखरच ते बनले धनराज अपार धन ते मिळाले काशी क्षेत्रातील एक सावकार महाराजांचा भक्त फार महाराजांच्या कृपेने सुंदर कन्यारत्न त्याला रत्न सात वर्षांचे झाले महाराज सावकाराला म्हणाले मुलगी मज देऊन टाक म्हणजे झाले विवाह लाव माझ्याशी सावकारही कबूल झाला महाराज म्हणाले सावकाराला सांग तशी दौंडी देण्याला दौंडी पेटविली काशीत काशी विश्वेश्वराच्या मंदिरात हा विवाह असे होत प्रचंड जनसमुदाय जमत जोतो कुजबुजू लागला मुलगी सात वर्षांची छान नवरात्र म्हातारा असून कसे आले हे जमून हसती सारे म्हणून लग्न घटिका भरली महाराजांनी तिचं वंदन केले आणि तिला आई म्हटले सावकारास सांगू लागले या मुलीचे वैधव्य टळत ही पडेल राजघराण्यात धार संस्थानची तिचं मागणी येत राणी झाली संस्थानची मुलीचे वैधव्य जाणून स्वतः लग्नास उभे राहून तिच्याशी लग्नही न करून वैधव्य मुलीचे टाळले वैधव्य तिचे टाळून राजाची राणी तिचं बनवून सर्वस्वी केले तिचे कल्याण लक्षात कुणाच्या येणार माळीनगरच्या शुगर फॅक्टरीत एकदा महाराज मुद्दाम जात फॅक्टरीचा बॉयलर पाडत लोक पाहत राहिले गहिनीनाथांच्या महाराजांनी स्वयंभू पादुका तेथून काढून विधियुक्त त्यांची स्थापना करूनी फॅक्टरी सुरळीत चालली नगरला जनार्दन बुवांचे कीर्तन महाराज श्रोत्यांची दाटी होऊन गोरा कुंभार चालले आख्यान भलतेच अगदी रंगले नामदेवाच्या कीर्तनात पांडुरंग स्वतः नाचत जनार्दन बुवांच्या कीर्तनात महाराज नाचू लागले वीणा भुवांच्या हातातून महाराजांनी हाती घेऊन गोरा कुंभार आख्यान महाराज सांगू लागले महाराजांचे कीर्तन इतके रंगले श्रोते गोरा कुंभार बनले दुसऱ्या दिवशी महाराजांचं पूजिले बसली प्रसाद पंगत महाराजांचं लागून ब्राह्मण पलीकडे इतर बसले असून माझा बाब्या कोठे म्हणून मध्येच महाराज ओरडले बाबुराव रुद्रांना बसवित पलीकडच्या पंगतीत महाराज रुद्रांना बोलावित बसविले पानावर महाराज सुरू झाली पंगत महाराज सारे ओळखत पंक्ती प्रपंच ताठा हा महाराज विचार करती याचा उतरवू पंक्ती प्रपंच नक्षा म्हणाले माझ्या घासात हा केस आला कोठून सर्वांच्याच पहा हातात केस दिसला घासात पुढे महाराज रागावून म्हणत खडा घासात मज लागे सर्वांच्या तेव्हा घासात खडा सर्वांना लागत लोक झाले सारे चकित अघटित हे पाहून महाराज म्हणाले सर्वांना सारेच सा भक्त प्रिय मला गरीब श्रीमंत जात बुरा भला भेद मजपाशी नसेच माझ्या भक्ताचा अपमान तो माझाच महान अपमान कधी न करणार तो मी सहन कळले ज्याचे त्यानाच पंक्ती प्रपंच करणारे सगळे महाराजांच शरण आले म्हणाले महाराज आमचे चुकले क्षमा करावी प्रभूरा शुभराय महाराज मठात एक बेकार हॉल असत भस्मे भुआ रुद्र बसत दादा फुलारी वगैरे या सर्वांनी ठरविले असत अध्यक्ष पद महाराजांच देत बेकार हॉलचे अध्यक्ष असत त्रिनेत्रीधारी महाराज लोडास महाराज बसत भोवती सारे बसत असत तेवढ्यात महाराज म्हणत सुपारी काढबुआ बुवांचे खिसे रिकामेच असत बुवा लगेच उभे राहत कोटाच्या खिशात हात घालत खिसे सर्वही भरलेले बुवा अगदी चकित होत खिसे तर सारे रिकामेच असत लगेच पान सुपारीने कसे भरत नवल सर्वा वाटत असे पान सुपारी चुना कात तंबाखू सारे भरपूर निघत बुवा सर्व हे मध्ये ठेवत बार भरती सर्वही सर्व पदार्थ हे कुटून भस्मे महाराजांस देऊन भस्मे काहीच घेतन देत सर्व महाराजा फिरावयाला जावयाचे असत महाराज भस्मेंना बोलावित त्यांच्या खांद्यावर महाराज बसत जात फिरण्या नेहमी भगवान रामचंद्रास हनुमान आपल्या खांद्यावर बसवून आकाशात करी उड्डाण तोच प्रसंग इथेही असेच प्रसंग काही जुने लेखणीस लिहावे वाटने, परी वाटणे लेखणीवर काही बंधने म्हणून एवढे पुरेच भस्मी यांच्या खांद्यावर बसत महाराज वजन हलके करत जशी पुष्पमाळ गळ्यात भक्तास कष्ट देतना रुद्र समाधी मठात राहत एकदा थंडीचे दिवस असत समाधीवर ठेवून हात कुडकुडत होते थंडीने मध्यरात्रीस समाधीतून महाराज प्रत्यक्ष प्रगटून रुद्रांना कडकडून भेटून महाराज त्यांना म्हणाले बाब्या चल फिरावयाला सर्व देश दाखवितो तुझला बाबुराव म्हणाले महाराजांना रात्र फार मी असता तुझ कसली भीती चरण धर माझे बाबुराव घट्ट चरणे धरती हवे तुन निघाले महाराज जो जो महाराज उंच जाऊ लागले तो तो बाबुराव म्हणत राहिले माझ्या पोटात ढवळू लागले सोडा मजला भूवर संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा फिरवून आणले रुद्रांना समाधीवर सोडून त्याच क्षणा महाराज अंतर्धान पावले प्रत्यक्ष महाराज प्रकटले पृथ्वी प्रदक्षिणे घडविले पुन्हा समाधीवर सोडले धन्यता रुद्रांची देखून महाराजांचे तीक्ष्ण नयन भारावून करून नमन पंधराव्या अध्यायाचे लेखन या ठिकाणी संपले संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर महाराज की जय या अध्यायातील कोणती ओवी आपल्याला भावली ह्यातलं काय हृदयाला भिडलं हे कमेंट करून नक्की कळवा श्री स्वामी समर्थ जयशंकर